समाजसेवेचे व्रत जोपासणारे व्यक्तिमत्व बबनराव भिकाजी उंडरे. ज्या समाजात आपण जन्म घेतो आणि लहानाचे मोठे होतो, त्या समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो. या भावनेतून समाजकारणात काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे बबनराव भिकाजी उंडरे हे होय. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई या संस्थेच्या म्हसळा तालुका मुंबई शाखेचे चिटणीस आणि अध्यक्ष म्हणून काम पाहिलेले बबनराव उंडरे यांचा 28 ऑक्टोबर 2025 अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा झाला. संपूर्ण आयुष्य कुणबी समाजाच्या उत्कर्षासाठी व्यतीत केलेल्या बबनराव उंडरे यांचा जीवन प्रवास अतिशय प्रेरणादायी आणि उल्लेखनीय असाच आहे. त्यांच्या जीवन प्रवासावर आमच्या प्रतिनिधीने टाकलेला छोटासा दृष्टिक्षेप. बबनराव उंडरे यांना लहानपणापासून समाजसेवेची आवड होती. 1966 पासून बबनराव उंडरे हे सामाजिक कार्यात हिरिरीने सहभाग घेत असत. कुणबी समाजात जन्म घेतल्यामुळे कुणबी समाजाचे प्रश्न लहानपणापासून त्यांनी जवळून पाहिले होते. त्यामुळे कुणबी समाज बांधवांसाठी काहीतरी चांगले काम आपल्याला करता यावे असे त्यांना लहानपणापासून वाटत होते. कुणबी समाज बांधवांचा सर्वांगीण विकास व्हावा असे बबनराव उंडरे यांना लहानपणापासून वाटत होते. कुणबी समाजोन्नती संघाच्या माध्यमातून कुणबी बांधवांचा सामाजिक आणि आर्थिक विकास करण्यासाठी गेली अनेक वर्ष ते काम करीत आहेत. कारबादेवी मुंबई येथे शिवजयंती उत्सव मंडळाचा चिटणीस व अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. पांगळोली ग्रामस्थ मंडळचा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई या संस्थेच्या म्हसळा तालुका मुंबई शाखेचे 9 वर्ष चिटणीस आणि 13 वर्ष अध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. कुणबी समाजोन्नती संघ या मातृसंस्थेचे ते अनेक वर्ष कार्यकारिणी सदस्य होते. 2018 ते 2024 पर्यंत दोन वेळा संघाचा उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. माणूस एकटा मोठा होत नाही, त्याला सांघिक पाठबळ लागते. कामकाजाकरिता तालुका शाखेचे चार विभाग आहेत: संदेरी, चिखलप, तळवडे आणि ठाकरोली. ठाकरोली विभागातून ज्येष्ठ सल्लागार या नात्याने तालुका शाखेवर त्यांची सातत्याने निवड होत असते. तालुका शाखेच्या माध्यमातून मध्यवर्ती संघाचे उपाध्यक्ष म्हणून आता ते नेतृत्व करीत आहेत. बबनराव उंडरे यांनी 1971 ते 2010 टाटा कंपनीची सहयोगी कंपनी वोल्टास, ठाणे येथे सलग 39 वर्ष एकाच खात्यात अकाउंट्समध्ये नोकरी केली. गेली अनेक वर्ष कुणबी समाज बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असलेले आणि जनसेवेसाठीच समाजकारणात काम करणारे बबनराव उंडरे हे अनेक पुरस्कारांनी सन्मानित झाले आहेत.
समाजरत्न, समाजभूषण यासारखे पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. मृदू आणि मितभाषी असलेले बबनराव उंडरे हे लेखक आणि चांगले वक्ते देखील आहेत. आज वयाची 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही त्यांचे सामाजिक कार्य अखंडपणे सुरू आहे. समाजसेवेचे व्रत जोपासणाऱ्या बबनराव भिकाजी उंडरे यांच्या हातून अशीच समाजसेवा होत राहो यासाठी त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य मिळो हीच त्यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. बबनराव उंडरे यांना अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा.